नितेश राणे वेडा आहे, तो सलीम कुत्ता कधीच मेलाय, आमदार कैलास गोरंट्याल यांचा हल्लाबोल. फरार अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचा हस्तक असलेला सलीम कुत्तावरून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात चांग राजकारण चांगलंच तापलंय. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. नितेश राणे हे वेडे झाले असून ते उल्लेख करत असलेला सलीम कुट्टाचा मृत्यू झाल्याचा आमदार गोरंट्याल यांनी सांगितलेला आहे. या प्रकरणी माझी खुशाल चौकशी करा, मी चोवीस तास इथेच असल्याने आव्हानही गोरंट्याल यांनी दिलेलं आहे. भाजप आमदार नितेश राणे यांनी मागील आठवड्यात दाऊदचा हस्तक असलेल्या सलीम कुट्टा याच्याशी शिवसेना ठाकरे गटाचे नाशिकमधील नेते सुधाकर बडगुजर यांचे संबंध असल्याचा आरोप केला. त्यानंतर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले होते. सुधाकर बडगुजर यांनी नाशिक पोलीस गुन्हे शाखेकडून यांची चौकशी करण्यात येत आहे. त्यानंतर आज एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये समीर सलीम कुत्त्याची रुग्णालयात हत्या झाल्याचा दावा आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला. त्यानंतर दुपारी पुन्हा एकदा या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेत भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर टीका केली. कैलास गुण गोरंट्याल यांनी म्हटलेलं आहे की मी जो सलीम कुत्ता सांगतोय त्याचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मृत्यू झाला आहे. आता नितेश राणे सांगत आहे की तो चुकीचा सलीम कुत्ता आहे. नितेश राणे वेडा आहे, माझी चौकशी करायची असेल ती करा, मी चोवीस तास इकडेच बसून असल्याचं आव्हान त्यांनी दिलंय. पण माझी बदनामी करणार असाल तर मी कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशाराही आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलेला आहे.
हे बघा, शुक्रवारच्या दिवशी आमदार नितेश राणे यांनी एक आरोप केला. शिवसेनेचे नाशिकचे जे प्रमुख आहे बडगुजर, हे सलीम कुत्ता नावाच्या गँगस्टर ज्या बॉम्बस्फोटचा आरोपी आहे त्याच्यासोबत डान्स करताना त्यांनी एक व्हिडिओ रील तुम्हाला फोटो दाखवले. पण मला जे माहित आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी अठ्ठ्याण्णव साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहित नाही. एक या मारल्यानंतर सलीम कुत्ता सलीम कुत्ता और कुर्ला त्याची तीन बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. तर टाळा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या मला माहित नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना, याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे. तो दुसरा कोणता सलीम, मला जे माहिती आहे तो सलीम मियाभाई असं त्याचं नाव आहे, पण सलीम कुत्ता आणि तो वेगळा आहे. सलीम कुत्ताचा नाईन्टी एट मध्ये मर्डर झालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.